माता रमाई यांचा पुतळा रूपाला आला असून पुणे येथे शिष्टमंडळाने पाहणी करून काही दुरुस्त्या सुचवल्या असल्याची माहिती ॲडव्होकेट संजीव सदाफुले यांनी दिली आहे. त्यागमूर्ती माता रमाईंचा पुतळा आता रूपाला येत असल्याचे शिष्टमंडळाने शुक्रवारी सांगितले. काही किरकोळ दुरुस्त्या आहेत, त्या 15 दिवसांमध्ये पूर्ण होतील असेही म्हणाले. त्यानंतर पुन्हा एकदा पाहून मूर्ती निश्चित केली जाईल अशी माहिती ॲडव्होकेट संजीव सदाफुले यांनी दिली.
याबाबत बरीचशी चर्चा शहरवासियांमध्ये, सर्व समाजामध्ये झालेली आहे आणि आज पुन्हा एकदा पुतळा फायनल करण्यासाठी शिष्टमंडळ सोलापूरहून आलेलं आहे सर्व पक्षांच्या आंबेडकरी चळवळीच्या. तर सर्वांनी या ठिकाणी आज मूर्तिकार आल्हाट यांच्या चिरंजीवांना आम्ही आज काही सूचना केलेल्या आहे की ज्या पुतळ्यामध्ये जो नैसर्गिकपणा आहे, बाबासाहेबांच्या शेजारी रमाई ज्या पद्धतीने नेहमी उभ्या असायच्या त्या पद्धतीचा पुतळा आम्ही बनवायला त्यांना सांगितलेला आहे. या दोन्ही मॉडेलपैकी जे बाबासाहेबांच्या शेजारी नेहमी रमाई दिसतात त्या मॉडेलमध्ये पुतळा बनवून सर्वांनी या ठिकाणी मुक्तन केलेलं आहे. बऱ्याचशा सूचना ज्या चेहऱ्याच्या बाबतीत असतील किंवा एकंदरीत सर्व पुतळ्यांच्या स्ट्रक्चर बाबत असतील तर आम्ही मूर्तिकार आल्हाट यांना ते सांगितलं आहे. महानगरपालिकेचे अधिकारी येथे आहेत, तर या सर्व सूचना त्यांनी या ठिकाणी लिहून घेतलेल्या आहेत आणि त्या घेतलेल्या सूचनांप्रमाणे येत्या काही दिवसात पुन्हा एकदा या क्ले मॉडेलमध्ये चेंजेस करून तो पुन्हा एकदा सर्वांना दाखवण्यासाठी त्यांच्याकडून प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती प्रतिकृती जवळपास आपण फायनल केल्यासारखी आहे. तेव्हा हा पुतळा लवकरात लवकर महानगरपालिकेनं तयार करून घेऊन त्या ठिकाणी माता रमाईचा पुतळा त्या ठिकाणी उभं राहण्यासाठी महानगरपालिकेनं प्रशासनाला प्रयत्न करायचा. त्यासाठी बाजूचं सुशोभीकरण जे आहे ते सुशोभीकरण करण्यासाठी तात्काळ सुरुवात करेल, जेणेकरून 14 एप्रिलला पुतळा त्या ठिकाणी बसेल.
पुतळ्याच्या पाहणीसाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ पुण्याला गेले होते. त्यात देवा उघडे, अण्णासाहेब वाघमारे, नगरसेवक गौतम कसबे, अजित गायकवाड, अरुण भालेराव आदी होते. मे महिन्यात मातीचा नमुना पुतळा पाहून नेते म्हणाले होते, या आमच्या रमाई नाहीत. त्यानंतर मूर्तिकार सुभाष आल्हाट यांनी मूळ प्रतिमेनुसार चेहऱ्यात बदल करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार त्यांनी 3 वेगवेगळे पुतळे तयार केले. त्या तिन्हींची पाहणी करून एक बऱ्यापैकी चांगली असल्याचे सांगितले.